नेटभेटचे माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार मित्रांनो, नेटबेटच्या या नव्या व्हिडिओमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत बिझनेस स्ट्रॅटेजी या विषयाबद्दल. वॉलमार्ट हे नाव तुम्ही ऐकलं असेल. अमेरिकेतील किंबहुना जगातील सगळ्यात मोठी रिटेल कंपनी आहे वॉलमार्ट. वॉलमार्टची जेव्हा सुरुवात झाली मित्रांनो, 1962 साल होतं. वॉलमार्टचं जेव्हा पहिलं स्टोअर ओपन झालं त्यावेळेला वॉलमार्टच्या बरोबर आणखीन एक मोठा प्लेअर ऑलरेडी मार्केटमध्ये होता, त्याचं नाव होतं केमार्ट. आणि जेव्हा वॉलमार्टचं पहिलं स्टोअर ओपन झालं तेव्हा केमार्टचे ऑलरेडी 600पेक्षा जास्त स्टोअर्स ओपन होते आणि तो एक मोठा रिटेल ब्रँड अमेरिकेतला होता. त्याच्यानंतर 20 वर्षांनी म्हणजे 1982 साली केमार्टचं 2000वं स्टोअर ओपन झालं होतं. म्हणजे एवढं मोठं केमार्ट झालं होतं. परंतु त्याच वर्षी म्हणजे 1982 साली सॅम वॉल्टन जे वॉलमार्टचे मालक आहेत ते अमेरिकेतील सगळ्यात श्रीमंत व्यक्तींपैकी एक बनले होते. सो फक्त 20 वर्षांमध्ये वॉलमार्टने काय वेगळं केलं की त्यांना केमार्टपेक्षा खूप पुढे जाता आलं. खूप पुढे जाता आलं म्हणजे काय ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. 2002 साली म्हणजे तिथून पुढे आणखीन 20 वर्षानंतर वॉलमार्ट ही अमेरिकेतली सगळ्यात मोठी कंपनी बनली होती आणि तेव्हा त्यांचा रेव्हेन्यू होता अराउंड $230 बिलियन. एवढा मोठा रेव्हेन्यू होता. आणि त्याच वेळेला मित्रांनो केमार्टचा रेव्हेन्यू होता $37 बिलियन. केमार्टकडे जास्त स्टोअर्स असून देखील त्यांचा रेव्हेन्यू कमी होता आणि प्रॉफिट तर अजिबात नव्हतंच, नुकसान झालं होतं. 2002 साली जेव्हा वॉलमार्ट अमेरिकेतली सगळ्यात मोठी कंपनी बनली त्याच वर्षी मित्रांनो केमार्ट ही बँकरप्ट कंपनी झाली. तर मित्रांनो, असं का झालं? वॉलमार्टने काय वेगळं केलं किंवा केमार्टने काय चुकीचं केलं याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. केमार्ट ही एक यशस्वी कंपनी होती. 1960ला सुरुवात झाल्यानंतर 70 आणि 80च्या दशकामध्ये केमार्टची वाटचाल चांगली चालली होती आणि ते स्वतःला फार यशस्वी समजून पुढे जात होते. सो केमार्टने एक बिझनेस मॉडेल त्यांचं सक्सेसफुल झालं, स्टोअर्स ओपन होत होते, स्टोअर्स चांगले चालत होते. मग त्यांनी तेच मॉडेल कॉपी पेस्ट करायला सुरू केलं. त्यांनी नव्या शहरांमध्ये जायला सुरू केलं, नवे मार्केट्स ओपन करायला सुरू केले, जास्त इन्व्हेंटरी ठेवायला सुरू केली, नवे प्रॉडक्ट्स आणायला सुरू केले. आणि मित्रांनो, इथेच त्यांची चूक झाली, कारण रिटेल बिझनेसमध्ये सगळ्यात मोठं नुकसान होतं ते जास्त इन्व्हेंटरीमुळे. परंतु केमार्ट ऑलरेडी स्वतः मोठी समजत होती स्वतःला आणि त्यामुळे त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली तेवढी इन्व्हेंटरीमध्ये. नवे मार्केट्स ओपन केले, नव्या मार्केटमध्ये त्यांना नवीन कॉम्पिटिशनशी फाईट करावं लागलं. तिथल्या लोकांचे परचेस हॅबिट्स वेगळ्या होत्या, तिथल्या लोकांच्या एक्सपेक्टेशन्स वेगळ्या होत्या, गरजा वेगळ्या होत्या, त्या पूर्ण करण्यात त्यांना अपयश आलं. आणि सगळ्यात मोठं, सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट जी रिटेल मार्केटमध्ये असते ती जेव्हा कस्टमर दुकानात पोचेल त्या वेळेला कस्टमरला पाहिजे तेव्हा रॅकवर किंवा शेल्फवर माल असला पाहिजे. म्हणजेच लॉजिस्टिक्स अतिशय महत्त्वाचं आहे. कुठलीही गोष्ट स्टॉकआउट होता कामा नये, संपता कामा नये. परंतु एवढे जास्त स्टोअर्स ओपन केल्यामुळे केमार्टला लॉजिस्टिक्स मॅनेज करता येत नव्हतं आणि त्यांनी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शॉपमध्ये, प्रत्येक स्टोअरमध्ये जास्तीत जास्त स्टॉक ठेवण्यावर भर दिला आणि जास्तीत जास्त स्टॉक म्हणजे जास्तीत जास्त इन्व्हेंटरी, जास्तीत जास्त पैसा जो त्यांचा अडकून राहिला. वॉलमार्टने मात्र वेगळा विचार केला. वॉलमार्टने अगदी सुरुवातीपासूनच फोकस केला एका गोष्टीवर, तो म्हणजे माझ्या स्टोअरमध्ये लोएस्ट प्राइसेस असतील. सो त्यांनी एक कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज ठरवला की मी फक्त प्राईस या गोष्टींवर फाईट करणार. सो त्यांनी प्राईसवर फाईट करायला सुरू केले. तर त्यांनी लो प्राईस कशा ठेवल्या बघा. सगळ्यात पहिल्यांदा वॉलमार्टने नवीन टेक्नॉलॉजीचा आधार घेतला. त्यावेळेला वॉलमार्टने प्रत्येक स्टोअरमध्ये कम्प्युटर्स ठेवले. सगळ्यात पहिल्यांदा कम्प्युटर्स ठेवले, स्कॅनर्स ठेवले, बारकोड स्कॅनर्स ठेवले. जेवढं ऑटोमेट करता येईल तेवढ्या गोष्टी त्यांनी ऑटोमेट केल्या. त्यामुळे वॉलमार्टला प्रत्येक दिवसाचा सेल किती झालेला आहे, प्रत्येक स्टोअर मॅनेजरला माहिती होतं की माझ्याकडे कुठला स्टॉक संपत आलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी ऑर्डरिंग सुरू केलं. त्यामुळे जास्तीचा स्टॉक ठेवणं त्यांनी अवॉइड केलं. जेवढा जसा स्टॉक लागेल तसा तो इलेक्ट्रॉनिकली ऑर्डर करता यायला लागला. दुसरी गोष्ट वॉलमार्टने केली ती म्हणजे अतिशय बेसिक स्टोअर्स बनवले. त्यांनी फार जास्त महाग स्टोअर्स, खूप जास्त पॉश स्टोअर्स बनवण्यावर भर दिला नाही, तर जेवढं कमी त्याच्यामध्ये कॉस्ट करता येईल तेवढी कमी केली. जो बेनिफिट मिळाला तो ऑब्व्हियसली कस्टमरकडे त्यांनी पास केला कमी प्राइसेस ठेवून. आणि तिसरी गोष्ट जी वॉलमार्टने केली ती म्हणजे मुख्य शहरांवर भर देण्यापेक्षा त्यांनी इतर बी क्लास टाउन्सवर फोकस करायला सुरुवात केली. ऑब्व्हियसली तिथे जास्त कॉम्पिटिशन नव्हती. तिथे जे छोटे रिटेलर्स होते त्यांना वॉलमार्टचं डिस्ट्रीब्युशन मॉडेल मॅनेज करणं कठीण होतं. त्यांना तेवढं कम्प्युटर्समध्ये इन्व्हेस्ट करणं आणि लॉजिस्टिक्स चांगलं बनवणं हे त्यांना डिफिकल्ट होतं. सो वॉलमार्टने तिथे फोकस केला, मुख्य शहरांपेक्षा इतर शहरांवर फोकस केला आणि सगळ्यात मोठं म्हणजे डिस्ट्रीब्युशन मॉडेल बनवलं. डिस्ट्रीब्युशन मॉडेल म्हणजे काय, तर वॉलमार्टचं एक सेंटर असायचं जिथे स्टॉक असायचा आणि तिथून ते आसपासच्या दुकानांना माल पोचवायचे. सो असं प्रत्येक एरियामध्ये त्यांचं एक डिस्ट्रीब्युशन सेंटर होतं. डिस्ट्रीब्युशन सेंटरमध्ये असलेल्या स्टॉकमुळे काय व्हायचं की इन्व्हेंटरी उगाच अडकून नाही राहायची. ज्या दुकानामध्ये माल संपला आहे तिथेच बरोबर पुढचा माल पोहोचवला जायचा आणि त्यामुळे जास्त कमीत कमी वेळामध्ये माल पोहोचवला जायचा, कमीत कमी स्टॉक ठेवायला लागायचा आणि वॉलमार्टचे त्याच्यामध्ये पैसे वाचायचे, वर्किंग कॅपिटल वाचायचं. आणि आणखीन एक स्मार्ट गोष्ट वॉलमार्टने केली ती म्हणजे त्यांनी हाय तिकीट आयटम, जसे जास्त महाग गोष्टी ज्या असतात, फर्निचर आहे, अप्लायन्सेस आहे, त्या ठेवल्याच नाहीत शॉपमध्ये. त्यांनी अशा गोष्टी ठेवल्या ज्या फ्रिक्वेंटली बाय होतील, फ्रिक्वेंटली विकल्या जातील आणि मोठ्या इन्व्हेंटरीमध्ये पैसे अडकूनच पडणार नाही. त्यामुळे वॉलमार्टला मित्रांनो प्रचंड फायदा झाला. जो फायदा त्यांनी कस्टमर्सना पास केला, कस्टमरकडे जास्तीत जास्त त्यांनी बेनिफिट पाठवले, कस्टमर्सना प्राईस कमीत कमी करवता आली. तो मित्रांनो, दोन्ही बिझनेसेस जर तुम्ही बघितलं, के मार्ट असो, वॉलमार्ट असो, दोन्ही एकाच बिझनेसमध्ये होते, दोन्ही रिटेल बिझनेसमध्ये होते. वॉलमार्टची सुरुवात झाली तेव्हा के मार्ट ऑलरेडी मोठी होती, परंतु के मार्टकडे काही स्वतःची स्ट्रॅटेजी नव्हती. के मार्टने ठरवलं की जे माझं मॉडेल यशस्वी आहे ते मी कॉपी पेस्ट करेन आणि यशस्वी होईल. परंतु मित्रांनो, असं होत नाही. प्रत्येक वेळेला, प्रत्येक फाईटसाठी, प्रत्येक नवीन शॉप ओपन करत असताना, प्रत्येक नवीन ऑर्डर घेत असताना, प्रत्येक नवा बिझनेस सुरू करत असताना तुम्हाला स्ट्रॅटेजी पाहिजे. स्ट्रॅटेजी म्हणजे काय, तर तुमचं कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज काय आहे, हा शब्द नीट लक्षात घ्या. तुमच्याकडे स्पर्धात्मक कोणती उजवी बाजू आहे जी तुम्ही वापरून, ज्याच्यावर त्या एकाच गोष्टीवर फोकस करून तुम्ही खूप मोठे होऊ शकता. वॉलमार्टने फक्त एकच गोष्ट ठरवली की मी कॉस्ट कमी ठेवणार, आणि कॉस्ट कमी ठेवणार एकदा जेव्हा ठरली स्ट्रॅटेजी, त्यावेळेला त्याच्या अराउंड मग त्यांना ॲक्टिव्हिटी सुचायला लागल्या की अशा प्रकारे माझी कॉस्ट कमी करता येईल, अशा प्रकारे मला लॉजिस्टिक्स हँडल करता येईल, माझी मुख्य कॉस्ट कुठे आहे ती मला कमी करता येते का बघूया, अशा प्रकारे विचार केला. सो एकदा स्ट्रॅटेजी ठरवली, सगळ्या बाजूने त्याच्यावर फोकस केला मित्रांनो, तर नक्कीच आपल्याला ही स्पर्धा जिंकता येते, बिझनेस ही स्पर्धा जिंकता येते. स्ट्रॅटेजी आणि गोल्स यामध्ये तफावत आहे, त्यामध्ये तुम्हाला फरक करता आला पाहिजे. गोल्स वेगळे आहेत. गोल्स म्हणजे कुठे पोचायचं, स्ट्रॅटेजी म्हणजे कसं पोचायचं ते. आणि नुसतं कसं पोचायचं नाही, तर आपल्या स्पर्धांना म्हणजे आपल्या स्पर्धकांना, आपल्या कॉम्पिटिशनला मागे सारून त्यांच्या पुढे पहिल्यांदा जाण्यासाठी आपल्याला नक्की काय करायचं आहे. ते जे करतात तेच आपण कॉपी पेस्ट केलं तर ऑब्व्हियसली आपण सक्सेसफुल होणार नाही. त्यामुळे स्ट्रॅटेजी कधी कॉपी पेस्ट नसते, ती तुमची स्वतःची असते. कुठलाही बिझनेस असू दे, पण पहिल्या दिवशी बिझनेस सुरू करायचं पहिल्या दिवशी तुमची स्ट्रॅटेजी क्लिअर पाहिजे. भले ती फिक्स नसो, तुमची काही वर्षानंतर, काही महिन्यानंतर मार्केट बघून तुम्ही स्ट्रॅटेजी बदला, परंतु विना स्ट्रॅटेजीचं बिझनेस करायला जाऊ नका, तुम्ही खड्ड्यात पडणार एवढं नक्की. मला खात्री आहे मित्रांनो, बिझनेस स्ट्रॅटेजीचं हे उदाहरण तुम्हाला नक्की आवडलं असेल आणि यातून नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल. नेटबेटचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओमध्ये कमेंट करून मला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आम्ही कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवावेत असं तुम्हाला वाटत असेल तर ते देखील आम्हाला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा. ऑल the best, धन्यवाद.